नमस्कार मित्रमंडळींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. सकाळच्या आठ वाजले ते आणि सगळं आपलं अंगण ते सगळं स्वच्छ झाडून झाले. गुरांना वैरण टाकली, मुलं शाळेत गेली आणि आता मी लागले कपडे धुवायला. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, तर सर्वांना मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारला हार्दिक शुभेच्छा. तर चला केळी खुरपाय जायचं आहे, कपडे धुवून घेते. मांजर पाटीमध्ये पाणी प्यायला लागले, कपडे भरपूर येते धुवायला. चला आता कपडे धुवून घेते आधी आणि मग शेळ्यांना वैरण टाकते. मका टाकून घेतली होती, दोन झाली आता माझी, वाळत घालायची राहिली ती. आता जेवण करायला बोलवलं आहे, जेवण करायचं. शाबू आहे आज, बघूया काय आहे आज. तर चला जेवण करून येऊन मग कपडे वाळत घालायची, गुरांना पाणी दावायचं. बाई यायची त्या करून बाहेर आले आता आणि गुरं पाणी लावून घ्यायला लागली. दुपारच्या अडीच वाजले ते आणि आमची एक एक पात लावून झाली आता. आणि आता आम्ही लागलो आहे गवत गोळा करायला. खुरपल्यावर केळी किती स्वच्छ दिसते. चला आता गवत गोळा करून घेऊ आणि दुसऱ्या पातीला जाऊ पाणी पिऊन. गवताचे भरपूर ढेगारे पडले. सव्वा चार वाजले ते आणि सुट्टी झाली आज आपली, लवकर सुट्टी केली आज उपवास असल्यामुळं. आणि आता निघालो घरी गवत घेऊन. ताईन दादा आलती, पण अचानक काय ना केलं.
यायचं नाही का?
असं नाही, तसं नाही, तुम्ही फोन करता प्रत्येक वेळेस म्हणून म्हणलं.
नाही, मी त्या दिवशी सांगितलं.
हा केलता का
केलता की घाल हाताला.
घर? असं फोन करते ती का? खरेदीसाठी आल त्या. काय खाती राधा? शेंगा कोणी आणले त्या ग? आत्याने. कशाच्या त्या? होय ग, कशाच्या? तर ताईने येताना तुरीच्या शेंगा आणल्या त्या, खायला लागलेत पोरं बसून. इथं साड्यांची खरेदी करायला झाला नाश्ता वगैरे करून आणि आता निघाले त्या. त्यांचं असंच असतं, लगेच यायचं आणि लगेच जायचं, थोडा वेळ सुद्धा थांबत नाही त्या. का हो?
आवडत नाही माझ्या नाही बस.
नाही नाही, मला आवडतं पण लोकांना आवडत नाही. मी माहेरात आले.
भावजाने जेव घालत नाही ते. भावजांच्या जेवायला त्रास नको.
मग काय, चला येऊ का?
होय होय.
काय बाया?
चला वरी आम्हाला मांजराची पिल्ली.
तर अं, दिवस मावळायला लागलाय हळूहळू आता आणि ताईन दादा निघाले ती, त्यांना जाताना एक मांजराचं पिल्लू द्यायचंय बोका. तर ते थांबल्यात कांद्यापाशी. आता आम्ही चालले त्यांना धरून द्यायला.
केवढे ते एवढी एवढी छोटी.
छोटी छोटी आहे ते, हा तेवढी आहे ती छोटी छोटी. अं, कारली देतोय आता. धर, असं मागणं धरायचं. धरा धरा.
चालतंय.
ए, दोन घ्यायची का मग? होय. हा?
लय कुत्री मांजराचा नाद आहे.
मोठी आता र- मस्त झाली आता मोठी. यार, ही औषध आपल्याला अजून.
दिवस मावळून गेला आणि आता गुरं पान धावायला लागली. गुरं पान धावून घेते आता सगळी. शरडाला वैरण टाकून झाले आता. गुरं पान धावली, शरडांना वैरण टाकली. तर इथं घेवड्याची शेंग आणली होती आणि उद्या सकाळच्याला डब्याला लागल म्हणून भाजी नीट करत बसले ते. घेवड्याच्या शेंगा घेवड्या शेंगा नीट करून काढून झाले आता. वासरू सोडले. आता वैरण टाकून घेते ह्यांना. सकाळधरनं मकवान टाकले आणि आता पाला टाकून घेते. आता आम्ही सगळेजण जेवायला बसलोय. तर अं, भोपळ्याची भाजी, तांदळाची खीर, शेंगदाण्याची पोळी, चपाती.
आईला.
चला आता जेवण करून घेऊया.
अगं देते, इथंच आहे मी.